एक, दोन, तीन.
Happy birthday to you. Happy birthday to you.
जीवनात प्रगती करण्यासाठी आणि जीवन आनंदी ठेवण्यासाठी बऱ्याच गोष्टी आवश्यक आहेत, पण जेव्हा मैत्रीचे एक साधन प्राप्त होते तेव्हा बाकीची सर्व साधने आपोआप एकत्र होतात. नमस्कार मित्रांनो, रात्री मित्रांची मैफिल जमलेली असताना अचानक भयानक मित्रांनी विलाला जायचा प्लॅन बनवला आणि दुसऱ्या दिवशीच आपण निघालो कर्जतच्या दिशेने. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
I'm walking alone, the streets are empty. The only thing I can see is my own silhouette. I'm getting stronger, step by step. The clock is ticking, but there's no time for regrets. I've been flying from town to town, from London to Taiwan. I've been all
सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलो आहे कर्जतला फार्म हाऊसमध्ये. तर ॲक्च्युली कालच निघालेलो, काल किमान 3-4 वाजेपर्यंत निघालो आणि 7 वाजेपर्यंत पोचलो इकडे. कर्जत स्टेशनवरून फक्त 10 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्हाला एकदा व्ह्यू दाखवतो त्याचा. तर हे आहे मेन एंट्रन्स आपलं आणि इकडे तुम्हाला नाव दिसत असेल सर्वार्थ हॉलिडेज. आणि ही आहे मेन एंट्रन्स, हे ऑफिस आहे. इकडून हा मेन रोड आहे, इकडून आपण असं येतो. Just see. आणि हा आपला पिंट्या म्युझिक काय DJ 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 Bravo.
चांद का पलंग है. दूध का उबाल है, हंसी तो कमाल है.
थोडा घरचा व्ह्यू बघूया आपण. हे दोन बेड आहेत आणि इकडे तीन बेड. एक बेडवर आरामात दोघं तिघं ॲडजस्ट करून तिघं आणि दोघं आरामात झोपू शकतात. आपल्या दोन AC पण आहेत तिथे, TV आहे बाहेर. आणि स्विमिंग पूलच्या जस्ट मागे ना ते इथे आंघोळी करण्यासाठी आहे. आणि इकडून थोडं पुढं गेलो की आपण इथे मस्त रेनमध्ये आपण आंघोळी करणार, आता नाचणार मस्त की. आणि हा आपला सचिन भाऊ मजा घेताना कसं वाटतंय? आता एक एक ऍड होत आहे. अरे वेड्या, हे दोघं ऍड झालेत. तुम्हाला याच्यात बाजूला एक किचन दाखवतो. हे आहे किचन. आणि या डोरमधून बाहेर गेलो आपण.
वंदन तुला हे मोरया श्री गजानना. वंदन तुला हे मोरया श्री गजानना. वंदन तुला हे मोरया श्री गजानना.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Sonu. Happy birthday.